नमस्कार, माझं नाव प्रतीक प्रकाश पुजारी, राहणार कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. हा तुम्ही ऊस बघत आहे, हा दहा हजार एक जात आहे. ह्याची लागवड सरासरी बारा जानेवारीची लागवड आहे ह्याची. हा ऊसाला जवळजवळ आठ महिने पूर्ण झालेले आहेत. जवळजवळ हा ऊसाची तुम्ही जर तेरातलं अंतर जर बघितलं तर खूप छान आहे. ऊसाची जाडी आणि ऊसाचं सरासरी जर वजन तुम्ही जर बघितलं तर एक दोन किलोपर्यंत सरासरी ऊसाचं वजन आहे. तुम्हाला कांडी ऊसाची मोजून दाखवतो मी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, जवळजवळ वीस कांड्यावरती हा ऊस गेलेला आहे. सदरील जमीन क्षारपड असून या ठिकाणी ऊसाचा जर आपण फुटवा जर बघितला तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आणि ह्यासाठी आम्ही एस व्ही ॲग्रोचे S V fruiter, S V Canter, S V K S V fifty nine drip, आणखी एस व्ही किटोन आणि एस व्ही कॉपेज हे आम्ही फवारण्यासाठी वापरलेला आहे. आणि एस व्ही फिफ्टी नाईन आणि ड्रिप हे आळवणीद्वारा आम्ही ह्या ऊसाला दिलेला आहे. शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी एस व्ही ॲग्रोची टेक्नॉलॉजी वापरावी. या यामध्ये तीस टक्के फक्त आपण रासायनिक देतो, सत्तर टक्के आपलं सेंद्रिय वापरतो एस व्ही ॲग्रोची टेक्नॉलॉजी. यामध्ये जमिनीची भरपूर उत्पादन वाढतं. जास्तीत जास्त लोकांनी ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करावा आणि आपल्या उत्पन्नात वाढ करावी.